शिवनचा सकाळी सकाळी थोडा अभ्यास घेतला. आता मी चालू आहे हॉटेलवरती आणि थोडीशी वैरण वगैरे आणायची आपल्याला. हॉटेलजवळची वैरण काय आपली बाजूवाले कापत नाहीत, ही इथली ह्या पोलच्या इथली तेवढी कापले त्यांनी. आज मी मी आलो आहे आता गाडा वगैरे घेऊन वैरण आपण कापायलाच. ते समोरचे जेवढं दिसतं हे आपल्या पोलच्या इकडनं सगळं कापून औषध फवारणी करतो उद्या. यांना मी बऱ्याच वेळाला सांगितलं आहे ते आवरून घ्या, कापून घ्या, कारण हे दोन वेळा मी साफसफाई केली परत आणि त्यांना वाढलं इथे. औषध मारून जागा क्लिअर करायची आहे, कारण खूप घाण दिसते समोर हॉटेलच्या, आणि हॉटेलच्या समोर साफसफाई असणं लय महत्त्वाचं. पण आता यांची वैरण आहे त्याच्यामुळे मी थांबलो होतो, कारण इथे परवा पण एक इन्सिडेंट झाला होता. विष बाधा झाल्यामुळं सात हरियाणा म्हशी, मुरा म्हशी मेल्या होत्या एका मोठ्या गोठ्यात. त्या हा इफेक्ट होतो, त्याच्यामुळे औषध फवारणी मी टाळतोय. ॲक्च्युली त्यांची वैरण एकदा कापली असते, आता ही एवढी कापली अशी औषध मला पण फवारता आलं असतं. वारा असतं, औषध फवारणीचा फवारा जातो लांबपर्यंत, त्यामुळे मी टाळली होती. आता परवा ज्या म्हशी वारल्या त्या गोट्यातल्या जवळपास त्यांचं दहा बारा लाखाचं नुकसान झालं आहे. दीड दीड लाखाच्या म्हशी होत्या त्यांच्या. असं तर वैरण वगैरे कापूया आणि नंतरच्या बघू काय अपडेट तुम्हाला मिळतील तशा देतो. ही आता हॉटेलसमोरचं आपण वैरण जमा थोडीफार केलेली आहे, आता हे भरून न्यायचे. आता ह्याच्यामध्ये सर्व एवढा वेळ का लागतो किंवा हे का काढू वाटत नाही ह्या संदर्भात सांगतो तुम्हाला. आता हा ही वनस्पती बऱ्याच लोकांना माहिती असेल. त्याला आता हात लावला की याचे पाने मिटतात. हे बघा, ते पानं मिटवून घेतं आपले हात लावल्यानंतर लाजतं ते. याला आप आम्ही लाजाळू म्हणतो. ॲक्च्युली वनस्पतीचं नाव मला पण नाही माहिती, पण आता याचा हा एक लाजतं, पान मिटतं, हे करायला बघायला खूप छान वाटतं. पण याचा दुसरा डिस डिसॲडव्हान्टेज म्हणतात तसं वैरण कापताना याला काटे एवढे तीक्ष्ण आणि भयानक असतात. हे बघा इथे, हे जनावरांना खायला पण नाही येत आणि आपल्यालाही कापताना एवढे भयानक लागतात. त्याच्यामुळे वैरण इकडचं ज्यावेळी कापतो त्यावेळेला हे सर्वात जास्त याचं प्रमाण इथे आहे या वैरणीमध्ये, या गवतामध्ये. त्याच्यामुळे इथं बाहेरचं कोण येऊन गवत कापायला बघत नाही. आता हे बघा, एवढं मोठं या एवढ्या एरियामध्ये जवळपास हेच आहे वनस्पती. याला हळूवार खुरप्यानं हात न लावता कापून काढावं लागतं आणि याला मुळात सकट काढलं तर याचा नायनाट होतो, नाहीतर याला तणनाशक कोणत्याही पद्धतीचं मारा हे मरत नाही. त्याच्यामुळे एवढा उशीर होतो इथे.
बाकी बोका आहे तिकडे, त्याला खायला घातलं आहे. आणि आता मी पण जाणार आहे घरी. हे वैरण वगैरे भरून आता हे राहिलेलं जे आहे ते उद्या कापायचं आहे आपल्याला. एवढंसंच राहिलं आहे, जास्त नाही. म्हणजे हॉटेलच्या बरोबर समोरचं ह्या बाजूचं होईल तेवढं सगळं क्लिअर केलं आहे. तर मित्रांनो, आपण आलो हॉटेलमध्ये आणि जेवणाला सुरुवात करायची आहे. जेवण म्हणजे नॉनव्हेजचं खूप कमी आहे, व्हेजचं पण थोडीशी तयारी बॅकअप प्लॅन करून ठेवणार आहोत, पण जास्त जेवण करणार नाही आहोत. बाकी आज गुरुवार आहे, गुरुवारी थोडं ग्राहक आपल्याला कमीच होतं. पहिल्यांदा मसाला वगैरे सर्व करून घेऊया आणि जेवणाला सुरुवात करूया. बाहेरचं आपण सकाळी येऊन ते गवत वगैरे कापलेलं आहे, ते आता बऱ्यापैकी दिसतं क्लीन. फक्त हा एवढा भाग क्लीन झाल्यानंतर हा उद्या होईल आणि हे गवत त्याच्यानंतर याच्यावर तणनाशक मारायचं आहे, म्हणजे बऱ्यापैकी घाण निघते. आणि आता पाऊस थोडा दिवस आहे, म्हणजे विसर्जन झाल्यानंतर पाऊस कमीच होतो. आपल्याला लाईट्स वगैरे पण स्टार्ट करायचे आहेत करायला. बाकी ज्यावेळी आपल्याकडे बुकिंग वगैरे असतं, मोठ्या पार्ट्या वगैरे असतात, त्याचं थोडंसं एक डिसॲडव्हान्टेज तुम्हाला दाखवतो. म्हणजे काय सीन की जास्त माणसं आल्यानंतर हॉटेलमध्ये आणि एकाच गावची एकाच सगळे एकमेकांना ओळखतात आणि एकच ग्रुप असेल मोठा, तर थोडंसं हॉटेलवाल्यांना त्याचा त्रास होतो. तो कसा, कारण त्यांची एक असं म्हणेन मी की ते त्यावेळची मुवमेंट असते. म्हणजे आमच्या भाषेत बोललो आम्ही तर एक मनमानी म्हणा, किंवा त्यांच्या जर भाषेनं बोललो असं एक मस्ती म्हणा. आणि त्यावेळेला जेवढी जर अशी यंग पोरं वगैरे असतात त्यांची थोडीशी मस्ती चाललेली असते, जेवण येत जेवत असताना सुद्धा आणि बाकी हे असं मजाक मस्ती वगैरे चालत असतं, पण त्याचा थोडासा इफेक्ट आम्हाला पडतो. जसं की आता ही पार्टिशन आहे, काल ह्या पलीकडे फॅमिलीसाठी आपण बनवलं आहे. आता ही काल त्या बुकिंगच्या दिवशी होती, या टेबलवरती बसलेली या लोकांनी इकडे तिकडे बघण्यासाठी. आता इथले हे बघा, असे याला आपण जोडलं होतं, शिलाई मारलेली, धागे वगैरे तोडले. आता विषय असा आहे की आता फॅमिली इथे बसल्यानंतर थोडंसं त्यांना अनकम्फर्टेबल फील करणार आहे. आता मी जोडून घेणार आहे, विषय तो नाही. हा एक आहे, इथे एक आहे. ह्या ह्या प्रकारचे काही गोष्टी होत जातात. बाकी अजून एक तुम्हाला दाखवायची गोष्ट म्हणजे जसं की या टेबलवरती दिसते की नाही माहिती नाही, हे हा सीन हा त्या पार्टीच्या दिवशी झालेला आहे. चावी असते काय असतं, त्यांना असं टेबलला असं खरक पाडणं, खरचटत बसणं जोपर्यंत जेवण येत नाही तोपर्यंत. काय करतात काय माहिती नाही, पण हे टेबल खराब करून जातातच नक्की ते. हे असे प्रकार कधी होतात ज्यावेळी एकाच गावचं एकच ओळखीचं एकमेकांचे असं असणारा मोठा ग्रुप येतो त्यावेळेला. जसं की मागच्या वेळेला तुम्हाला मी एकदा सांगितलं होतं की वीस बावीस जणांचा ग्रुप आला होता.
त्यांची जेवणाची ऑर्डर होती. एकमेकांच्या ओळखीचे सगळेच दंग करायला लागले आणि त्यावेळेला त्यांनी बऱ्याचशा पाण्याच्या बॉटल्स वगैरे छोट्या छोट्या होत्या ते न विचारता घेऊन गेले होते. यासारखे प्रकार ॲक्च्युली यंग पिढी करते, असे सगळेच नसतात पण करतात नक्कीच काही लोक, आणि त्यामुळे थोडंसं नुकसान आम्हा हॉटेलवाल्यांना सोसावं लागतं. याला पर्याय पण नाही, त्यांच्यावर वॉच आपण ठेवू शकत नाही कारण आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. बाकी प्रॉब्लेम असा ह्या गोष्टी होणं स्वाभाविक आहे, पण फक्त एक सांगावं म्हणून तुम्हाला एक ही माहिती सांगावी म्हणून सांगितलं मी, कारण आप आमची पण एक साईड असते कधी पण. हा एक म्हणजे ज्यावेळी ग्रुपचं वगैरे बुकिंग असतं त्यावेळेला हा एक प्रकार होण्याची जास्त शक्यता असते हॉटेलमध्ये, आणि अशा वेळेला एक एक वेळेला हे असे प्रकरण जास्त होतात. मग त्या हॉटेलमध्ये मारामारी होणं किंवा अजून काय दगडफेक होणं, त्या वस्तूंची हॉटेलची मोडतोड करणं. आता मी हा विषय सांगतोय म्हणजे काही दिवसापूर्वी म्हणजे नुकतंच आमच्या भागामध्ये एका हॉटेलमध्ये हा प्रकार झालेला आहे. रात्री अकरा साडे अकरा वाजता काही लोक जेवायला आली आणि त्यावेळी जेवण संपलं म्हणजे क्लोजिंग झाली होती, स्टाफ वगैरे जेवायचा होता त्यांचा, आणि त्याचे व्हिडिओज पण आलेले होते सोशल मीडियावरती. ते न्यूजवरती होतं की नाही एवढे मला नाही आयडिया, पण जे आलं ते सांगितलं होतं मला. त्याचे व्हिडिओ होते, तिघे चौघे जण होते ते जेवायला, आणि जेवण पहिल्यांदा त्यांना नाही म्हणून सांगितलं, पण त्यांनी थोडीशी गुंडगिरी केली, अरेरावी केली. मग कुठे यांच्याबरोबर भांडायचं, म्हणजे हॉटेलचे मालक जे असतात, हॉटेलवाले व्यवसायवाले, त्यांना काय असतं, जर हॉटेलमध्ये काही भांडण वगैरे झालं आणि दगडफेक झाली किंवा काठी वगैरे अशी मारामारी काही ते झालं तर बरंचसं नुकसान, वित्तहानी होण्याची शक्यता असते. टेबल खुर्ची काही ग्लास वगैरे असतात ते फोडण्याचे प्रकार होतात. म्हणून काय करतो आम्ही की त्यांना जेवण द्यायचं, जेवून ते निघाले की विषय क्लोज करायचा, इथपर्यंत आमच्या डोक्यामध्ये असतं. जास्त सीन क्रिएट करायचा नसतो. त्यांना जेवण त्यांनी दिलं बनवून, जेवले ते, पण जेवताना ते जेवण चांगलं नाही म्हणून ते शिवी द्यायला लागले, त्यांना शिवीगाळ वगैरे करायला लागले. त्यावेळी तिथल्या लोकांनी त्यांना सांगितलं स्टाफनं वगैरे की दादा तुम्ही जेवा, तुम्हाला जेवण आवडत नसेल तर तुम्ही बिल देऊ नका, पण शिवीगाळ करू नका. हे असे काही थोडंसं तू तू मी मी झालं आणि याच्यामध्ये त्यांनी म्हणजे अर्थातच त्यांच्याकडे कोयते वगैरे होते, चाकू वगैरे होतं, त्यावरती ते गुंड प्रवृत्तीची माणसं होती. ते जरासं थोडंसं असं काही ते झाल्यानंतर त्यांनी सरळ कोयता काढला आणि कोयत्याची जी पाठीमागची बाजू असते, धारेची सोडून पाठीमागची बाजू, त्या बाजूने स्टाफला त्यांनी मारायला सुरुवात केली. आणि अशा वेळेला त्यांच्यातला एक स्टाफ कोणतरी त्याची उभ्या कोयत्याने त्याला वार केले, दोन तीन वार झाले, तो ॲडमिट झाला.
टाके वगैरे पडले. तर असे प्रकार होतात. त्यावेळेला त्यांनी बरेचसे ते काउंटर वगैरे फोडला, त्यांचा पी सी वगैरे पी सी होता, जे आता पॉस सिस्टीम असते आपली, प्रिंटर असतो त्याला केवटी सिस्टीम असते, बिलिंग सिस्टीम असते, ते सगळं सॉफ्टवेअर वगैरे होतं, ते त्यांचं तोडफोड केली, कम्प्युटर फोडला, मॉनिटर फोडलं, ते बरंचसं नुकसान केलं. मग अशा वेळेला करणार का नेमकं ते पोलीस केस झाले असेल, नंतरचा काय सीन झाला तो मला माहिती नाही, पण या असे प्रकार घडतात आणि हा नुकताच प्रकार घडलेला निदर्शनास आला म्हणून म्हटलं एक सांगावं की हॉटेलचा व्यवसाय करणं आणि भलेही तो लोकलमध्ये असू दे किंवा बाहेरमध्ये असू दे, वाटतं इतकं सोपं नसतं. रात्रीची वेळ असते, रस्त्यावरती जास्त गाड्या नसतात आणि अशा वेळेला ग्राहकांच्याशी डील करणं खरंच खूप कठीण काम असतं. त्याच्यामुळं तुम्ही म्हणताय की ग्राहकांच्याशी व्हिडिओ करा, त्यांच्याशी बोला. असतात काही ग्राहक खूप छान स्वभावाचे असतात, पण काही ग्राहकांना थोडंसं खटकलं की त्याचा बाऊ एवढा मोठा करतात की त्यांना अटेंड करणं किंवा त्यांना सांभाळणं खूप कठीण होऊन जातं. त्याच्यामुळे जेवढं आपली हॉस्पिटॅलिटी जी आहे ती दाखवून त्यांना शांत बसवून त्यांना व्यवस्थित जेवण करून बाहेर पाठवणं हे आमचं काम असतं आणि आमचा फोकस तिकडे जास्त असतो. बाकी असे काही रेअर क्लास कस्टमर असतात, असं काही मी सगळ्यांना नाही म्हणत आहे, नाही तर उद्या कमेंट कराल तुम्ही आणि की सगळे तसे नसतात, मला माहिती आहे सगळे तसे नसतात. हा एक इन्सिडन्स झाला होता आणि ते जे सगळे हत्यारे वगैरे घेऊन आले होते त्या अर्थी ते हा इन्सिडन्स बहुधा करायचा होता म्हणूनच आले होते मे बी. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत. जेवण पण झालं. आज गाड्या बऱ्यापैकी ट्रॅव्हल्स मगाचपासून बऱ्याचशा जात होत्या. मे बी कोकण भागामध्ये असतील त्या गणपती सणानिमित्त एक्स्ट्रा ज्या गाड्या वगैरे होत्या त्या सात ते आठ travels continue back to back गेल्या. मिनी ट्रॅव्हल्स, मोठ्या ट्रॅव्हल्स. शक्यता तशीच आहे की गणेश उत्सवासाठी एक्स्ट्रा ज्या बसेस वगैरे प्रायव्हेट वगैरे होत्या त्या मे बी. बाकी बघूया, जेवण वगैरे झालेलं आहे. किती वाजता पहिला टेबल येतोय आता आपल्याकडं. सीन म्हणजे असा आहे झाला आहे, सीझन चालू होतं, स्टाफ भरायचा आहे. आपण ॲड केली होती आज, एक जण मेंबर आला होता, त्याचा इंटरव्ह्यू वगैरे म्हणजे असं झालेलं आहे, बोलणं वगैरे पगाराचं कामाचं. गणेश विसर्जनानंतर येतो म्हणून सांगून गेलाय तो आणि त्याची मिसेस असे कपलच आहेत, ते दोघे येणार आहेत कामावरती. ते आल्यानंतर अजून दोघे जण आले होते बाहेर वेटरसाठी म्हणून. त्यांना मी होल्डवरती ठेवलं आहे, पगार वगैरे त्यांचा म्हणजे सॉरी नंबर वगैरे घेतलेला आहे, जर लागलं तर फोन करतो म्हणून सांगितलं आहे. जर आपल्याकडे ही जोडी जर नाही आली तर मग त्यांना फोन करून बोलून घ्यायचा असा विचार सध्या चालू आहे. आणि बघू कसं काय होतं. एखाद्या वेळेला आपल्याकडं काही कामासाठी मुलं ज्यावेळी विचारायला येतात त्याच्यावेळी नंबर वगैरे घेतलेलं कधी पण चांगलंच, कारण पार्टी वगैरे असेल तर त्यांना फोन करून बोलवता येतं. आणि कधी आपल्याला स्टाफची गरज पडेल काही सांगता येत नाही. हॉटेल इंडस्ट्री अशी आहे, कधी स्टाफ जाईल आणि आपल्याला नवीन स्टाफची गरज पडेल, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे या याला बॅक बॅकअप पाहिजे आपल्याला, एक सेकंड प्लॅन पाहिजे कधी पण स्टाफच्या बाबतीत मी म्हणतोय, कारण तीन वर्षाचा अनुभव आहे. स्टाफमुळे बरंचसं कामं खोळंबतात आणि बरंचसं नुकसान पण होतं. त्याच्यामुळे स्टाफ जेवढे बाहेरून कामासाठी विचारायला माणसं येतील त्यांचे कॉन्टॅक्ट असलेले खूप छान आहे. नंबर घेतला आहे, बघू कसं होईल तसे अपडेट तुम्हाला मिळतील. पण आता गणपती विसर्जनानंतरच ते सगळे येणार आहेत. सध्या दोघेजण आम्ही त्यांचं फिक्स केलेलं आहे पगार वगैरे सर्व काही. ते आले नाही आले काही सांगता येत नाही. गावाकडे असं सीन असतो, फिक्स असं नसतं. ज्यावेळी येतील त्यावेळी ते आपले, बाकी त्यांचेच. बघू काय होतं ते येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला अपडेट मिळेलच. बाकी आता बघू आपल्याला पहिला टेबल किती वाजता लागतोय. आणि आज गुरुवार आहे, थोडं ग्राहक कमी होतं, जेवण कमी आहे, पण बॅकअप ठेवलेला आहे. जास्त ग्राहक जर होत आले तर चिकनवाल्याला पण सांगितलं आहे चिकन पाहिजे म्हणून. बाकी बघू काय होईल ते तुम्हाला कळेलच. मित्रांनो, मी आहे हॉटेलमध्ये आणि आज आहे सहा सप्टेंबर. आपल्याला पाच सप्टेंबरचा जो व्हिडिओ आज पब्लिक करायचा होता तो मी केलेला नाही, कारण थोडासा मूड खराब झाला होता. त्याचं कारण असं आहे की काल संध्याकाळी ज्यावेळी आपलं जेवण वगैरे चालू झालं आणि टेबल वगैरे लागले, जेवणाचे व्हिडिओज वगैरे केले होते, ते इथले एकही व्हिडिओ म्हणजे काही इनकरेक्ट म्हणून दाखवत आहे, व्हिडिओ फॉर्मॅट कांट एक्झिस्ट असे काय काहीतरी कारण येत आहेत त्याला, ते व्हिडिओज ओपन होत नाही आहेत. काय झालं नेमकं मला पण माहिती आहे, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे. म्हणजे शेवटचा जो लास्टचा व्हिडिओ होता तोपर्यंत संध्याकाळचे सर्वच व्हिडिओ प्ले होत नाही आहेत. काय नेमकं रिझन मला पण समजत नाही आहे आणि त्याच्यामुळे आज व्हिडिओ मी हे एडिट नाही केला, कारण एवढे सगळे व्हिडिओ केले होते आणि अचानक ते व्हिडिओ डिलीट होतात, म्हणजे काहीतरी प्ले होत नाहीत म्हटल्यानंतर साहजिकच मूड थोडासा खराब होणं स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे मी व्हिडिओ आज अपलोड नाही केला. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.